नमस्कार, सुस्वागतम. गणपती बाप्पा मोरया. Omkar Keluskar Vlogsमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आणि मी काल तिसरी सिरीज केली दक्षिण मुंबईमध्ये आणि आता मी आहे मालवणीला, मालाडला. आणि इथे येण्याकरता तुम्हाला मालाड वेस्टला उतरून मालवणीला यावं लागतं आणि मालवणीला खूप सारे गणपती तुम्हाला इथे पाहायला मिळतात. सध्या मी आता इथे उभा आहे मुंबईच्या श्रीला मालवणीमध्ये आणि अग्निशामक दल म्हणून आहे, तिथून हे गणपती बाप्पा मालवणीचे सुरू होतात. आता आपण आजच्या दिवसामध्ये चौथी सिरीज करतोय मालवणीमधली. तर आपल्या चॅनलला असेच पुढे कंटिन्यू राहा आणि Omkar Keluskar Vlogsला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण Omkar Keluskar Vlogs आपल्यासाठी नवनवीन व्हिडिओ हे घेऊन येत असतं आणि आपल्या व्हिडिओला असेच पुढे कंटिन्यू राहा. गणपती बाप्पा मोरया. आता आपण आहोत खारोडीवरून लेफ्ट मारल्यानंतर मालवणीमध्ये आणि समोर आपल्या मालवणीचा श्री आहे, सॉरी मुंबईचा श्री आहे. तर आपण पहिला तिकडे आता आपण आलो आहोत मुंबईच्या श्रीला आणि मुंबईच्या श्रीची ही सुंदर मूर्ती निखिल खातू यांनी बनवली आहे. सुरुवातीलाच ही मूर्ती लागते मुंबईचा श्री मालवणीमध्ये. एकदम सुंदर मूर्ती आहे. तर तुम्ही सुद्धा इथे या आणि या गणपतीपासून सुरुवात करा. मालवणीमध्ये तुम्हाला असेच गणपती पुढे पाहायला भेटतील. तर आपल्या चॅनलला पुढे असेच कंटिन्यू राहा. ही आहे मालवणीच्या राजाची मूर्ती आणि खूप सुंदर मूर्ती बनवली गेली आहे. रावण गार्डनच्या कारखान्यातून यांचा आगमन सोहळा पार पडलेला आणि हे सगळं मंडप अशा पद्धतीत महल इथे बनवलं गेलेलं आहे गणपती बाप्पाचं. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर मंडप बनवलं गेलेलं आहे. मुंबईच्या श्रीनंतर मालवणीचा श्री हा बाजूला असलेला मंडळ आहे. तर तुम्ही इथे येऊन गणपती बाप्पाच्या मंडळाला व्हिजिट. तर हे आहे मालवणीच्या महाराजाचं मंडळ आणि आतमध्ये गणपती बाप्पाचं आपण दर्शनाला जाऊया. गणपती बाप्पाची सुंदर मूर्ती मल्हारी मार्तंडच्या रूपात बनवली गेलेली आहे आणि खूप सुंदर मूर्ती आहे. मालवणीचा महाराजा. ही ह्या एरियातली आपण तिसरी मूर्ती पाहतोय जी एकदम आतमध्ये पाहायला भेटते. तर हा आहे मालवणीच्या महाराजा समोर असलेला कलेक्टर कंपाऊंडचा राजा. वीणा घेऊन बसलेली मूर्ती आहे आणि हंस असलेली प्रभावळ आहे, सिंहासन आहे. गणपती बाप्पाचं सुंदर रूप हे पाहायला भेटतं. ही आजच्या दिवसातली चौथी मूर्ती आहे इथली आणि हे त्यांचा मंडप आहे. हे जवळच्या जवळ असलेले गणपती बाप्पा आहेत.
तर हा आहे मालवणीचा पेशवा आणि आतमध्ये एंट्री केल्यानंतर, प्रवेश केल्यानंतर गणपती बाप्पाची सुंदर मूर्ती आपल्याला इथे पाहायला मिळते. गणपती बाप्पाला हत्तीची प्रभावळ असलेली मूर्ती आहे आणि सुंदर मूर्ती आपल्याला इथे दिसते. दोन्ही बाजूला मूषकराज आहेत आणि त्याच्यावरती मालवणीचा पेशवा लिहिला आहे. तर हे यांचं मंडप आहे गणपती बाप्पाचा. सुंदर असा मंडप इथे बनवलं गेलेलं आहे, पडदे वगैरे लावून. हा आहे मालवणीचा विघ्नहर्ता आणि गणपती बाप्पाची विठ्ठल रूपामध्ये मूर्ती बसली आहे. दोन्ही बाजूला तुकाराम आहे. संत परंपरा इथे पाहायला मिळते आणि पाठीमागे सुंदर नाम असलेली गणपती बाप्पाची प्रभावळ आणि एकदम सुंदर डेकोरेशन इथे केलेले गेले, फुलांचं डेकोरेशन आणि मंडळामध्ये भजन चालू आहे. तर अशा पद्धतीत इथे गणेशोत्सव साजरा केला जातो. ही गणपती बाप्पाची पूजेची मूर्ती आणि हे सगळं गणपती बाप्पाचा मंडप. तुम्ही सुद्धा इथे गणपती बाप्पाच्या दर्शनाला तिथे गणपती बाप्पाला यायला विसरू नका, मालवणीच्या विघ्नहर्त्याला. आपण आता आहोत मुंबईचा गणाधीश आणि गणपती बाप्पाची सुंदर मूर्ती ह्या मंडपात तुम्हाला पाहायला मिळते. एवढी सुंदर मूर्ती गणपती बाप्पाची बनवली गेलेली आहे आणि इथे गणपती बाप्पाचा चेहरा एवढा गोजीरवाणा आणि लोभसवाणी मूर्ती मुंबईच्या गणाधीशाची सिंहासनावर विराजमान झालेली मूर्ती आहे. मालवणीला इथून आल्यानंतर पुढे अजून खूप सारे गणपती बाप्पा आहेत, तर त्यापैकी हा एक गणपती म्हणजे मुंबईचा गणाधीश. तर इथे मंडप तुम्ही पाहू शकता, एकदम सुंदर वातानुकूलित असा मंडप बनवला गेलेला आहे. खूप सुंदर एफर्ट्स आणि खूप सुंदर ह्या मंडळाने घेतलेले आहे. मालवणी ब्लॉक नंबर 6ला हे सगळे इथे गणपती बाप्पाचे मंडप आहेत. तर तुम्हाला इथे लाईनीने सगळे गणपती पाहायला मिळतील. तर आपण याच रूटवरचे गणपती बाप्पा एक्सप्लोअर करणार आहोत. तर आता आपण आहोत जुलेशवाडीच्या राजाला आणि मालवणीमध्ये असलेलं आतमध्ये थोडंसं हे मंडळ आहे आणि गणपती बाप्पाची पर्यावरणपूरक असलेली ही मूर्ती तुम्हाला इथे पाहायला मिळते आणि बाजूला नंदीचं सिंहासन असलेली मूर्ती, शंकर अवतारामध्ये बाप्पा आणि असा त्यांचा मंडप बनवलं गेलेलं आहे सुंदर. तर हे पाण्यासारखी गल्ली गल्ली गल्लीत गणपती, हे पण जरा रस्त्यावरतीच आहे, पण नक्कीच तुम्ही येता तर ह्या गणपतीला पण भेट द्या.
आता आपण आलो आहोत उपनगरच्या गणराजाला. मालवणीमध्ये हा एक गणपती तुम्हाला इथे पाहायला मिळतो. गणपती बाप्पाची सुंदर मूर्ती ही कृणाल पाटील यांनी बनवली आहे. अदंतरी मूर्ती आहे, खूप सुंदर मूर्ती आहे. छोट्याशा गल्लीमध्ये असलेली मूर्ती, अधांतरी मूर्ती तुम्हाला इथे पाहायला मिळते मालवणीमध्ये. हे सगळे एका लाईनीत असलेले गणपती बाप्पा आहेत. हे त्यांचा मंडप आहे. तर नक्कीच तुम्ही इथे येत असाल तर ही सुंदर गणपती बाप्पाची मूर्ती तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तर ही आहे गुलालवाडीच्या राजाची मूर्ती. एकदम सुंदर मूर्ती ही. कालिया मर्दन, श्रीकृष्णाचा अवतार असलेली मूर्ती तुम्हाला इथे पाहायला भेटते. खूप सुंदर मूर्ती आहे. छोट्याशा मंडपात असलेली ही मूर्ती आम्ही जवळून शूट करतोय. गणपती बाप्पाची अधांतरी मूर्ती, एका पायावर उभी असलेली. छोट्याशा गल्लीत ही मूर्ती बसते. तर हा आहे मालवणीचा युवराज. गल्लीत असलेली ही 360 डिग्री फिरणारी मूर्ती. हे मग सगळे मालवणीमधले असलेले गणपती बाप्पा आहे. हे सगळे लाईनी तुम्हाला एका गल्लीत गल्लीत पाहायला मिळतात. गणपती बाप्पाची सुंदर मूर्ती आहे. आता आहे आपण उपनगरचा मोरेश्वरला. त्याची ही सुंदर मूर्ती गणपती बाप्पाची इथे विठुरायाची प्रभावळ असलेली मूर्ती पांडुरंगाची विठ्ठल रूपात. आपल्याला विठ्ठल रूप इथे खूप दिसत आहेत. ही अजून एक आपल्या विठ्ठल रूप दिसलेली मूर्ती आहे. खूप सुंदर मूर्ती. तर आत्ता आपल्या समोर आहे मालवणी म्हाडाचा राजा. इथली सगळ्यात सुंदर आणि उंच मूर्ती मालवणीमधली, साईबाबाच्या रूपात आणि पाठी दत्त महाराजांची प्रभावळ आपल्याला इथे पाहायला मिळते. खूप सुंदर मूर्ती आहे. साईबाबाच्या रूपात अवतरलेली ही मूर्ती. ही आहे उपनगरच्या चिंतामणीची मूर्ती, जी तुम्हाला मालवणीमध्ये एकदम आतल्या साईडला पाहायला मिळते. आणि हे सगळे गणपती हे जरा लांब लांबचे असलेले गणपती आहेत. मालवणी म्हाडा कॉलनीच्या बाजूनी राईट साईडला जाणारा रस्ता.
हा इथे डायरेक्ट चिंतामणीजवळ येतो, उपनगरच्या चिंतामणीजवळ गणपती बाप्पाची सुंदर मूर्ती आहे ही. आता आपण आहोत मालवणीच्या महासम्राटला आणि ही एकदम कोपऱ्याला असलेली मूर्ती आहे मालवणीचा महासम्राट. मालवणीमध्ये एकदम शेवटच्या टोकाला ही मूर्ती पडते एंडला. खूप सुंदर मूर्ती आहे, अदंतरी मूर्ती आहे गणपती बाप्पाची. उंदरावरती विराजमान झालेली उभी मूर्ती तुम्हाला इथे पाहायला मिळते. तर आता आपण आहोत मालवणीच्या इच्छापूर्तीला आणि बालाजीच्या रूपामध्ये ही मूर्ती तुम्हाला इथे पाहायला मिळते. या गल्लीमध्ये जेव्हा आपण एंटर केलं तेव्हा इथे अशा सुंदर सुंदर मूर्त्या तुम्हाला या गल्लीमध्ये पाहायला मिळतात. तर ही बालाजी रूपात असलेली मालवणीच्या इच्छापूर्ती. आता आपण आहे मालवणीच्या ओमश्रीला आणि ही सुंदर शंकराच्या रूपामध्ये असलेली सुंदर मूर्ती तुम्हाला इथे पाहायला मिळते. हे सगळ्या गल्लीमध्ये असलेले गणपती बाप्पा आहेत. खूप सुंदर मूर्ती ही गणपती बाप्पाची. आता आपण आहे मालवणीचा श्रीमंत गल्लीत असलेली अजून एक मूर्ती तुम्हाला मोठी इथे पाहायला मिळते. एकदम छोटे गल्लीमध्ये असलेली गणपती बाप्पाची अजंतरी मूर्ती आहे मोरपंखावरती. हे सगळे गणपतीचे मंडप छोट्या, त्या छोट्या गल्ल्यात मोठमोठे गणपती तुम्हाला पाहायला मिळतात.